नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार सतरा मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे तुरीला नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे एक रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सहाशे एक. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे एक्केचाळीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे एक हजार सहाशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पस्तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सहाशे रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.